नाशिकच्या वाईन कॅपिटलमध्ये आपले वेगळे स्थान निर्माण केलेले सोमा वाईन व्हिलेज हे वाईन प्रेमींसाठी स्वर्गसदृश ठिकाण ठरले आहे. द्राक्ष बागांमधील शांत व निसर्गरम्य वातावरण, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वाईन्स, वाईन चाखण्याचे अनोखे अनुभव आणि आकर्षक रिसॉर्ट अशा सर्व गोष्टींचा संगम सोमा वाईन व्हिलेजमध्ये पाहायला मिळतो. गेल्या 11 वर्षांमध्ये या बुटीक वायनरीने अनेक यश संपादन केले असून 5 वर्ल्ड वाईन अवॉर्डसह एकूण 25 ते 30 प्रतिष्ठित पुरस्कार मिळवले. येथून तयार होणाऱ्या वाईन केवळ भारतातच नाही तर जपान व अमेरिकेसारख्या देशांमध्येही मोठ्या प्रमाणावर निर्यात केल्या जाते. Be Indian, buy Indian, for Indian या मंत्राने प्रेरित होऊन सोमा वाईन व्हिलेजचे संचालक प्रदीप पाचपाटील यांनी नाशिकच्या शेतकऱ्यांना बरोबर घेऊन तब्बल 5 लाख लिटर क्षमतेची वायनरी उभारली आहे. त्यांनी जगातील नामवंत वाईन मेकर्स सोबत काम केले असून नाशिकला आंतरराष्ट्रीय वाईन नकाशावर आणण्यात मोलाचे योगदान दिले. येथील आकर्षणांमध्ये वाईन टूर्स, वाईन टेस्टिंग, द्राक्ष चॉम्पिंग, सायकलिंग, लहान मुलांसाठी ॲडव्हेंचर स्पोर्ट्स अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. विशेष म्हणजे बॅरल हाऊस ही उत्तर महाराष्ट्रातील पहिलीच संकल्पना असून येथे डाळिंबाची वाईन तर लवकरच मोसंबीची वाईन उपलब्ध होणार आहे. सोमा वाईन व्हिलेजमध्ये पर्यटकांना वाईन बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया द्राक्ष काढणीपासून ते बाटलीत भरण्यापर्यंत दाखवली जाते. तसेच कोणत्या वाईनसोबत कोणते फूड घ्यावे, वाईन पिण्याचे फायदे आणि ती कशी साठवावी याची माहितीही दिली जाते. याशिवाय येथे लिटल इटली या नावाने इटालियन रेस्टॉरंट सुरू होत असून जगभर मान्य असलेले वाईन आणि इटालियन फूड यांचे कॉम्बिनेशन आता नाशिककरांनाही अनुभवता येणार आहे. स्नेहबंध हॉलमध्ये एकेवेळी सुमारे 800 ते 1000 लोकांच्या विवाह सोहळ्यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करता येते. यासोबतच येथे दोन प्रशस्त व सुंदर खुले लॉनची सुविधा उपलब्ध असल्यामुळे हे ठिकाण रिसॉर्ट वेडिंग डेस्टिनेशन म्हणून विशेष लोकप्रिय आहे. संचालक प्रदीप पाचपाटील यांनी शासनाने वाईन व ॲग्रो टुरिझमला अधिक प्रोत्साहन द्यावे, वाईन इन्फॉर्मेशन सेंटर उभारावे आणि उद्योजकांना व्यवसायासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली आहे. तसेच त्यांनी सर्व द्राक्ष उत्पादक, वाईन उत्पादक, शेतकरी आणि नाशिककरांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.
नाशिकमध्ये 2000 साली वाईन पॉलिसी आल्यानंतर खूप शेतकऱ्यांनी वायनरी सुरू केल्या आणि त्यांनी फक्त द्राक्ष आणले, टँक लावल्या, वाईन बनवली. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे टेक्निकल एक्सपर्ट किंवा त्यांच्याकडे टुरिझम किंवा त्यांच्याकडे गेस्टला राहण्यासाठी अशी काही व्यवस्था नव्हती. तर मी बघितलं की शेतकऱ्यांना कोणीतरी एक मॉडेल पाहिजे आहे आणि छोटंसं बुटीक वायनरी स्वतःच्या 10, 12, 15 एकरमध्ये शेतकरी त्याच्या एखाद्या फॅमिली मेंबरला कसा या व्यवसायात ढकलू शकतो किंवा तो या व्यवसायाच्या प्रेमात पडू शकेल, अशी एक कल्पना होती. आणि ती कल्पना साकार करण्यासाठी मी मोठ्या ग्रुपला सोडून मी आपलं स्वतःचं एक बुटीक म्हणजे छोटीशी सोमा वाईन विलेज आपण प्रयत्न केला आणि तो अतिशय यशस्वी झाला आहे. गेल्या 10 वर्षामध्ये सोमा वाईन विलेजला 5 वर्ल्ड वाईन अवॉर्ड मिळाले, लोकल 25-30 अवॉर्ड मिळाले आहेत आणि एक इंटरनॅशनल स्टँडर्डच्या वाईन्स आपण बनवतोय. जगामध्ये जपान, USAला आपले सोमा वाईन आपण एक्सपोर्ट करतोय आणि त्याचा एक आनंद होतोय की आपण नाशिककर इंडियन, मी स्वतः 25-30 वर्ष वाईन मेकर म्हणून काम केलं आहे. मी जगातल्या सगळ्या वाईन मेकर्स बरोबर काम केलं आहे आणि एक आपण इंडियन का मागं राहू शकतोय किंवा आपण मागे नाही आहेत हे मला सिद्ध करायचं होतं. आणि मग मी be Indian, buy Indian, for Indian हा जो आपला मंत्र आहे, आपले नाशिकचे काही शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आपण 5 लाख लिटरची वायनरी सुरू केली. सुरुवातीला 1 लाख, 2 लाख, 4 लाख, 5 लाख असं करत करत 11व्या वर्षात आपण प्रवेश केला आहे आणि छान आपण एक नाशिकला आलेल्या माणसाला सोमा वाईन व्हिजिट करावीशी वाटते. निसर्ग आपल्याकडे भरभरून देवाने आम्हाला दिलेला आहे आणि एक नाशिकच्या वाईन कॅपिटलचा आम्ही मोठा भाग आहोत याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि वेगवेगळे प्रयोग करतोय आपण. इथे बघाल तुम्ही बॅरल हाऊस केलेला आहे, आपण डाळिंबाची वाईन केलेली आहे. पॅन्डेमिकमध्ये डाळिंबांना उठाव नव्हता, तर मोठे पवार साहेब, शरद पवार साहेबांनी मला बोलून सांगितलं की शेतकऱ्यांसाठी काय करू शकतो आपण. मग आम्ही डाळिंबाची वाईन केली, नंतर अल्फान्सोची वाईन केली आहे, नंतर आता आपण मोसंबीची वाईन करतोय. द्राक्षाच्या वाईन बरोबर या फळांच्या वाईनला पण एक मागणी आहे आणि ते प्रयोग आपण सोमामध्ये करतो आहोत.
सोमा वाईनची खास वैशिष्ट्य इतर वाईन ब्रँडपेक्षा कशा वेगळ्या आहेत सर?
आता तसं बघितलं तर एक हे छोटंसं बॅच असतं आपल्याकडे, सिंगल विनयार्ड असतात. आपण स्वतः मी जातीने फर्मेंटेशन करताना, द्राक्ष खुडताना, त्याची ग्रो करताना आम्ही सगळं जातीने लक्ष देतो आणि इथे प्रत्येक स्टेजला इन्व्हॉल्वमेंट आहे, आमची इन्व्हॉल्वमेंट आहे, असिस्टंट वाईन मेकरचे आहेत, त्याच्यामुळे त्या बॅचवर त्या व्हरायटीवर खूप लक्ष दिलं जातं. आणि आपण म्हणतो ना की आईचं आपल्या घरचं जेवण आपल्याला जास्त आवडतं, ते कारण ते आईने प्रेमाने स्वतः बनवलेलं असतं. तसंच हे आम्ही सोमाचे जे प्रॉडक्ट आहे त्याच्यामध्ये प्रेम आहे, टेस्ट आहे, त्याच्यामध्ये आमचा टच आहे आणि त्यामुळे आम्हाला छोट्या बॅचेस केल्यामुळे आपल्याला खूप चांगलं लक्ष देता येतं आणि वाईनची क्वालिटी खूप सुंदर होते. हा आमचा अनुभव आहे. आणि हे कॉर्पोरेटमध्ये खूप मिक्सिंग होतात, खूप तिथं सगळं मेकॅनिकल असतं. आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टी मॅन्युअल आहेत, आपण कमीत कमी मेकॅनिकल ऑपरेशन करतो, त्यामुळे त्या वाईनच्या फ्लेवर अरोमाला टच होत नाही आणि त्यामुळे आपले वाईन उत्कृष्ट आहेत. आपल्याकडे येणारे फॉरेनर्स, गेस्ट हे अप्रिशिएट करतात आणि आपल्या वाईनला मिळालेले सर्टिफिकेट हा त्याचा पुरावा आहे.
वाईन निर्मिती प्रक्रियेत तुम्ही कोणत्या पारंपरिक व कोणत्या आधुनिक पद्धती वापरता?
पारंपरिक म्हणजे हँडपिक्ड ग्रेप म्हणतात त्याला, जे हाताने द्राक्ष हार्वेस्ट केली जातात, ती हाताने त्यातली काही गोष्टी काढल्या जातात खराब, नंतर ते डिस्टेम केल्या जातात, नंतर त्याला प्रेस केलं जातं, नंतर जेव्हा प्रेस केल्यानंतर तो जो ज्यूस असतो तो क्लिअर ज्यूस मधल्या काळातला टँकमध्ये आपण स्टोअर करतो आणि त्याच्यामध्ये त्या कंट्रोल टेम्परेचरला त्याचं फर्मेंटेशन होतं. द्राक्ष काढणीच्या अगोदर केमिकल ॲनालिसिस बरोबर त्याची टेस्ट आपण ती खाऊन बघतो आम्ही आणि मग आम्हाला कळतं की आता हे परिपक्व झालं आहे, हे हार्वेस्ट करायला हरकत नाही, याच्यामध्ये ॲरोमा आलेला आहे, आपल्याला जे त्या व्हरायटीचे जे कॅरेक्टर असतात ते आलेले आहेत. त्यामुळे त्या व्हरायटीवर आपण जास्त लक्ष देऊन पारंपरिक पद्धतीने वाईन बनवणे हा आमचा उद्दिष्ट आहे.
वाईन उद्योग नाशिकच्या अर्थव्यवस्थेत आणि शेतकऱ्यांच्या जीवनात कसा हातभार लागतो सर?
वाईन उद्योगामुळे नाशिकला एक नवी ओळख मिळाली आहे जगात. तंत्रभूमी नंतर मंत्रभूमी, आता द्राक्ष, रुद्राक्षपासून द्राक्षापर्यंत हा नाशिकचा प्रवास झाला आहे. नाशिकच्या जे क्लायमेट आहे ते द्राक्ष उत्पादनासाठी अतिशय चांगलं आहे. इथले थंडी, इथलं दिवसाचं ऊन, मायक्रो क्लायमेट, सॉईल याच्यामुळे इथे जी द्राक्ष बनतात त्या वाईनच्या द्राक्षाला अतिशय वेगळी चव आहे आणि ही ही आपली संपत्ती आहे. नाशिक क्लायमेट, नाशिकचं जगा वाईन टुरिझमवर कोरलं गेलेलं नाव, नाशिकला येणाऱ्या टुरिस्टची संख्या इतकी वाढली आहे आणि शेतकऱ्यांना एक हमीभाव मिळणारं पीक मिळालेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांना 45, 50, 70, 80, 100 रुपयापर्यंत भाव देतो आणि शेतकरीसुद्धा या वाईन उद्योगाच्या द्राक्षाच्या प्रेमात पडले आहेत. आज 4-5 हजार एकरची वाईनच्या द्राक्षाची लागवड आहे, ती वाढावी आणि अजून वाईनच्या द्राक्ष शेतकऱ्यांना, वाईनरी उत्पादकांना चांगले दिवस यावेत ही आम्ही आज विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आपण प्रार्थना करूया. जगाच्या नकाशावर वाईन आणि नाशिक ही नोंद अजून मोठी करूया. अजून नाशिकमध्ये टुरिस्ट, वाईन पर्यटकांना आमंत्रण देण्यासाठी सोमा वाईन व्हिलेज कायम उत्सुक आहे. आपल्याकडे आता बँक्वेट हॉल पण आहे. तर विनयार्डमध्ये वेडिंग करण्याची प्रथा खूप युरोपमध्ये खूप कॉमन आहे. तर आपल्याकडे बरेचसे मुलं मुली जे बाहेर आहेत त्यांचे विवाह आपण इथे करतोय. खूप सुंदर असा बँक्वेट हॉल आपण बनवलेला आहे आणि विनयार्डमध्ये निसर्गाच्या सानिध्यात समोरच आपल्या गंगापूर डॅमचं बॅकवॉटर आहे. अतिशय निसर्गात आल्यासारखं वाटतंय. 2 दिवस 3 दिवस तुम्ही विवाह सोहळा अतिशय खाजगी पर्सनली एकमेकांना भेटून आनंदित द्विगुणित करू शकता. बॅरल हाऊस आहे, नवीन प्रकारच्या वाईन आहेत, सायकलिंग आहे. इथे खूप आपण सगळ्या ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहे लहान मुलांसाठी. म्हणजे तुमच्या फॅमिलीला 2 दिवस 3 दिवस तुम्ही एंगेज ठेवू शकता. तुमच्या धकाधुकीच्या जीवनात तुम्ही थोडंसं रिलॅक्स करून छोटा ब्रेक मोठा ब्रेक, हा नाशिक मुंबईजवळ आल्यामुळे समृद्धीमुळे अतिशय लोणावळ्याला मिळालेला पर्याय आहे आणि तो पर्याय नाशिककरांनी करावा, एनकॅश करावा अशी आमची इच्छा आहे. आणि सर्व द्राक्ष उत्पादक, वाईन उत्पादक, शेतकरी आणि सर्व नाशिककरांना आमच्या सोमा वाईनतर्फे, सोमा वाईन व्हिलेजतर्फे विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
वाईन उद्योगात आपल्याला कोणत्या प्रमुख आव्हानांना सामना करावा लागतो सर, काय सांगाल?
वाईन उद्योगामध्ये काय झालं आहे आता, हे 2-3 टायर सिस्टम आहे आपल्याकडे. डिस्ट्रीब्युटर, नंतर रिटेलर आणि यांच्या थ्रू वाईन आपल्याला विकावी लागते. आणि मग त्या त्या लोकांना वाईन नॉलेज नाही आहे. वाईन कशी ठेवावी, स्टोअर करावी, ती कशी विकावी. ग्राहकांना सुद्धा वाईनचं इतकं नॉलेज अजून नाही आलेलं आपल्या भारतामध्ये. त्यातल्या त्यात महाराष्ट्र खूप अग्रेसर आहे. त्याचसाठी आपण इथे येणाऱ्या लोकांना वाईन टूर आणि टेस्टिंगचा एक एक तासाचा आपण त्यांना व्हिजिटचा कार्यक्रम ठेवतो. त्यामध्ये पर्यटक येतात, वायनरी विनयार्डला व्हिजिट करतात. नंतर वाईन कशी चाखावी, वाईनबरोबर कोणत्या वाईनबरोबर कसं फूड घ्यावं आणि सोशली तुम्ही कशी रिस्पॉन्सिबिलिटी वाईन पिताना ठेवावी, वाईन पिण्याचे फायदे, वाईन कशी स्टोअर करावी. बरेचसे आता व्हिडिओ यूट्यूबवर वगैरे अवेलेबल आहेत, पण प्रत्यक्ष येऊन बघण्यात आणि तो आनंद घेण्यात पर्यटक अतिशय समाधानी असतात. आणि पर्यटकांच्या चेहऱ्यावरचा आनंद जेव्हा आम्ही बघतो तेव्हा असं वाटतं की हा आपण काहीतरी चांगलं काम करतोय आणि कुणाच्या तरी चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यावर खूप समाधान वाटतंय.
वाईन टुरिझममध्ये नाशिकला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून पुढे नेण्यासाठी आपली काय भूमिका असणार आहे सर?
नाशिकमध्ये खूप पोटेन्शियल आहे वाईन टुरिझम. ॲग्रो टुरिझमच्या नंतरची लेवल जी आहे वाईन टुरिझम, हा खूप मोठा बिझनेस होऊ शकतो. एक टुरिस्ट आल्यानंतर आपल्याकडे 30-35 लोकांना काम मिळतं, म्हणजे लॉन्ड्री, रिक्षा, टॅक्सी, हॉटेलवाला, डॉक्टर, सगळ्या सगळ्या लोकांचा त्यामध्ये व्यवसायामध्ये त्या पर्यटकाचा कॉन्ट्रीब्युशन असतं. खरेदी नाशिकमध्ये आल्यानंतरच्या नाशिकच्या प्रसिद्ध गोष्टी या विकल्या जातात. आणि मग पर्यटक जेव्हा नाशिकला येतील, 2000 साली आम्ही बघितलं की 100 पर्यटक वायनरीला व्हिजिट देत होते. आता प्रतिवर्ष दिवशी हजारोंच्या वर ती संख्या गेली आहे. मोठ्या लॉंग विकेंडला, सुट्टीच्या दिवशी पर्यटक खूप गर्दी करतात, तो आनंद घेतात. आणि वाईन ही नेहमी वाईन यार्डमधूनच विकत घ्यावी असा माझा आग्रह आहे, कारण ती तिथे व्यवस्थित ठेवलेली असते, तिचं टेम्परेचर ठेवलेलं असतं, तिला मेंटेन केलेलं असतं. आणि तुम्ही ती फ्रेश वाईन तुमच्या घरी जर घेऊन गेला आणि ती व्यवस्थित ठेवली तर तिची टेस्ट आणि दुकानातून घेतलेल्या वाईनची चव याच्यामध्ये खूप फरक असतो, खूप फरक जाणवतो. त्यामुळे वाईन उद्योगाला हा जो मोठी संकट आहे, अवेलेबिलिटी किंवा त्याची विंडो डिस्प्ले हे करण्याला खूप खूप वाईन उत्पादकांना त्रास होतो. डिस्ट्रीब्युटर्स आहेत, रिटेलर्स आहेत, वाईन उत्पादक जे काही स्कीम्स देतो त्या ग्राहकांपर्यंत जात नाही आणि ग्राहकांना कळत नाही की कोणती वाईन प्यावी, कशी प्यावी. ते दुकानदार सांगतील तेच ते त्यांना घ्यावं लागतं. त्यामुळं जर वाईन टुरिझम वाढला, वाईनचे नॉलेज जर लोकांना मिळालं तर लोक अधिक चौकशी करून आज कुठल्या फूडबरोबर कुठली वाईन खायची हे ग्राहकाने तिथे जाऊन सांगितलं पाहिजे. तर एज्युकेशन हा एक, वाईन एज्युकेशन हा एक मोठा आपल्याला करण्याचा हे आहे. त्यामुळे आम्ही आमच्या सोमा वाईन विलेजला विनोकेशन असं नाव दिलेलं आहे. वाईन एज्युकेशन आणि वाईन उच्च नॉलेज आणि तुमचं व्हॅकेशन असं दोन्ही तिन्ही गोष्टी तिथे आपल्याला करता येतील, म्हणून त्या वाईनला आम्ही विनोकेशन असं जी एक टर्मिनॉलॉजी दिली आहे ती खरंच सार्थ आहे. म्हणजे लोकांना आकर्षण आहे, वाईन कशी बनते, कशी प्यावी, कशी तिच्याबरोबर काय खावं, ह्याचं जर नॉलेज आम्ही देत राहिलो आणि वाईन शेतकरी किंवा शेतकऱ्याच्या त्याच्या स्वतःच्या घरात 2 रूम जरी त्यांनी पर्यटकाला दिल्या तर त्या घरातली गृहिणी एंगेज होऊ शकते. त्या घरातला तो शेतकरी त्याचा माल, द्राक्ष झालं, भाजीपाला झाला, हा तो फ्रेश त्या पर्यटकाला देऊ शकतो. पर्यटकाला पण त्या शेतातली कशी शेती करतात, काय होतं तिच्यामध्ये, त्यांच्याकडे असलेल्या गायी किंवा त्यांच्याकडे असलेले बऱ्याचसं त्या पर्यटकाला आजकालच्या नवीन पिढीला याची माहिती मिळेल. आणि वाईन आणि ॲग्रो टुरिझम वर शासनाने अजून भर द्यावा. वायनरीकडे जाणारे रस्ते, त्यांना त्या येण्याची अडचण, त्यांना टॅक्स, त्यांच्या ग्रामपंचायत, कलेक्टर, एक्साईज ऑफिस इतक्या परवानग्या घ्याव्या लागतात आणि त्याच्यातून तो उद्योजक उभा राहता राहता तो खचून जातो अर्धा. त्यामुळे त्यांना वन विंडो किंवा अशा बऱ्याचशा सुविधा आता शासन करत आहे. अजून नाशिकमध्ये वाईन टुरिझमसाठी एक इन्फॉर्मेशन सेंटर असावं, वाईनबद्दल माहिती देण्यासाठी. त्यांना रूट कसा आहे, 4 वायनरी बघायच्या आहेत, 5 बघायच्या आहेत, असं जर त्यांना करायचं असेल तर त्याच्यासाठी एक वाईन इन्फॉर्मेशन सेंटर, वाईन असोसिएशनला आम्ही एक जागा मागतोय नाशिकमध्ये किंवा गंगापूर रोडवर इथे कानेटकर उद्यान आहे, तिथे जागा आहे. तिथे जर जागा मिळाल्या तर आम्ही त्या पर्यटकाला तिथे त्याला सांगू शकतो की तुम्हाला कुठली प्रकारची वाईन पाहिजे, कुठे जायचं आहे. फॉरेनमध्ये प्रत्येक वाईन सेंटर जिथे जिथे आहेत वायनरी, त्या शहरामध्ये तुम्हाला वाईन इन्फॉर्मेशन सेंटर मिळतात. ते सांगतात तुम्हाला आज ह्या रूटला जा, उद्या ह्या रूटला जा, इथे तुम्हाला स्टे मिळेल, इथे वाईन मिळेल, इथे फूड मिळेल. या सगळे माहिती देण्यासाठी आता येणाऱ्या कुंभामध्ये इतके पर्यटक येणार आहेत आणि त्या कुंभमेळ्यासाठी वाईन टुरिझमचा आणि वायनरीचा खूप आपण उपयोग करू शकतो. डिवाइन टू वाईन म्हणजे अध्यात्मापासून वाईनकडे हा प्रवास आता सुरू झालेला आहे आणि एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी ठेवून ही वाईन चाखणारे ते आस्वाद घेत असतात. त्यामुळे वाईन पर्यटक किंवा वाईन ज्यांना आवडते त्या लोकांची स्टेटस, मेंटॅलिटी ही पूर्ण वेगळी असते आणि त्याच्यामध्ये सोशलायझेशन जास्त होतं वाईन आणि वाईन पिताना आणि आपण जे आपल्याकडे जी पद्धत आहे ट्रॅडिशनल, अगोदर पिणे नंतर खाणे, तसं वाईन बरोबर जे खाणं जेवण हे होतं. वाईन ही काही नशा मिळवण्यासाठीचं पेय नाही आहे. वाईनमुळे तुम्हाला बरेचशा बेसिक आजार असतात, त्याच्यापासून तुम्ही मुक्त होऊ शकता. द्राक्षामध्ये जे जे फ्लेवेनॉइड, ज्या ज्या हार्ट, कॅन्सर, लंग ह्या अवयवासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या असतात. फक्त त्या साखरेचं अल्कोहोलमध्ये रूपांतर होतं. 10 ते 12% त्याच्यामध्ये अल्कोहोल असतं. त्यामुळे त्याला असं कुणी म्हणत नाही की हे वाईन ही दारू नव्हे. वाईन ह्या फ्रूट ज्यूस आहे, फर्मेंटेड फ्रूट ज्यूस असतो. जसं आपण दुधापासून दही खातो तसं तो प्रकार आहे. त्याला जगात मान्यता आहे. आपल्याकडे अजून थोडा आपला देश थोडा ऑर्थोडॉक्स असल्यामुळे, पण आता महिला, मुली, यंगस्टर, ओल्ड लोकसुद्धा त्यांच्या हार्टसाठी काळजी घेतात आणि त्यामुळे रोज एक ग्लास वाईन प्यावी असं डॉक्टर्स लोकसुद्धा सांगतात. त्यामुळे वाईन हे एक मेडिसिन म्हणून ट्रीट केलं जातं. आपण जे द्राक्षासव किंवा आपण कफ सिरप खातो त्यामध्ये 5-7% अल्कोहोल असतं. तसंच हे वाईन आहे, पण हे एकदम फाईन पार्ट आहे. आपल्या कल्चरमध्ये ते आता हळूहळू सूट व्हायला लागलं आहे.
जाता जाता नागरिकांना, नाशिककरांना काय संदेश द्याल?
नाशिककरांना तर नाशिककर मी बघतो ज्यांच्याकडे कोणी पाहुणा आला की ते पहिले त्यांना वाईनरी बघायची असते, ते वायनरीवर घेऊन येतात, वाईन टेस्ट करतात, वाईन बरोबर घेऊन पण जातात. आणि नाशिककरांनी खूप चांगला सपोर्ट आजपर्यंत वाईन टुरिझमला दिलेला आहे आणि असंच नाशिककर वाईन आणि विनयार्डला साथ देतील अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि आता आपल्याकडे लिटल इटली नावाचं एक रेस्टॉरंट आहे, ते आपण चालू करतोय. 2-3 दिवसामध्ये ते सुरू होईल. त्याच्यामध्ये इटालियन पदार्थ आणि वाईन याचं कॉम्बिनेशन जगभरात मान्य आहे. ते आपण आता इथे चालू करतोय. लिटल इटली नावाचं रेस्टॉरंट आहे, खूप सुंदर त्याचे पदार्थ असतात जे की वाईन आणि त्यांचं कॉम्बिनेशन हे जगभर मान्य आहे. तर नाशिककरांनी त्याचा आस्वाद जरूर घ्यावा आणि नाशिककरांना, नाशिकच्या शेतकऱ्यांना ज्या आत्तापर्यंत ज्या पावसाच्या नुकसान झाले त्यांनी लढत देऊन त्याच्यातनं बाहेर आलेत, अशीच नाशिककरांचे शेतकरी, नाशिकचे शेतकरी लढवय्ये आहेत. ते कायम संकटाशी सामना करून द्राक्ष पिकवतात आणि आता या पावसामुळे सुद्धा द्राक्ष पिकांना थोडा वाटतंय, पण तरी नाशिकचा शेतकरी त्यातनं बाहेर येईल आणि भरघोस द्राक्षाचं पीक येईल अशी आम्हाला खात्री आहे. नाशिककरांचे धन्यवाद.
सो इथे आज आपण डिस्कस करणार आहोत की वाईन कशी बनते, वाईन मेकिंग काय असते. सो जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं, आपण इथे वाईनचे ग्रेप्स ग्रो करतो. सो वाईन बनवण्याचे जे ग्रेप्स असतात ते कम्प्लिटली डिफरंट असतात आणि जे आपण मार्केटमध्ये परचेस करतो, कन्झ्युम करतो, त्याला आपण म्हणतो थॉम्सन ग्रेप किंवा टेबल ग्रेप. सो दोघांना जर आपण कम्पेअर केलं तर कम्पॅरेटिव्हली वाईन बनवण्याचे जे ग्रेप्स असतात त्यांची साईज थोडी लहान असते, त्याच्यामध्ये सीड्स पण असते, त्यांच्या स्किनचा पार्ट थोडासा थिक असतो आणि त्यामध्ये शुगरसोबत ॲसिड्स पण त्या नॅचरली जास्त डेव्हलप्ड असतात. कलर वाईज त्याच्यामध्ये दोनच ग्रेप्स असतात, ग्रीन आणि ब्लॅक, टेबल ग्रेप्स सारखेच. सो जे ग्रीन कलरचे ग्रेप्स असतात त्यापासून आपण व्हाईट वाईन प्रोड्यूस करतो आणि जे ब्लॅक कलरचे ग्रेप्स असतात त्यापासून आपण दोन टाईपची वाईन प्रोड्यूस करू शकतो. एक असते रेड वाईन आणि दुसरं असतं रोजे वाईन. सो जेव्हा हार्वेस्टिंग होतं, हार्वेस्टिंग म्हणजे काय, विनयार्डमधून ग्रेप्स वायनरीमध्ये आणणे, ही आपली पूर्ण मॅन्युअल प्रोसेस असते. त्यानंतर आपण ग्रेप्सचं सॉर्टिंग करतो, जे पण हेल्दी बंचेस आहेत ते आपण सिलेक्ट करतो वाईन मेकिंगसाठी आणि जे पण स्पॉइल्ड किंवा इन्फेक्टेड बंचेस आहेत ते आपण मॅन्युअली रिमूव्ह करून देतो. त्यानंतर ग्रीन कलरचे जे बंचेस आहेत ते आपण डिस्टेमर नावाच्या मशीनमध्ये टाकतो. डिस्टेमर सिम्पली काय करतं, स्टेम्स जे आहे त्याला रिमूव्ह करतं आणि ग्रेपच्या बेरीजला सेपरेट करायचं काम करतं. त्या ग्रीन कलरच्या ग्रेप बेरीज सेपरेट झाल्यानंतर त्या आपण या मशीनमध्ये ट्रान्सफर करतो, त्याला आपण म्हणतो pneumatic balloon press machine. So ते काय करतं, ग्रेप बेरीजला प्रेस करतं. प्रेसिंग नंतर ग्रेपची स्किन आणि सीड त्या मशीनमध्ये ट्रॅप राहून जाते आणि ग्रेपचा जो ज्यूस आहे तो एका ट्रेमध्ये कलेक्ट करून आपण ह्या फर्मेंटेशनच्या टँक्समध्ये ट्रान्सफर करून देतो. बट आता जर आपल्याला रेड वाईन किंवा रोजे वाईन बनवायची आहे, त्यासाठी जे ब्लॅक कलरचे ग्रेप्स आपण वापरतो त्याचं क्रशर नावाच्या मशीनमध्ये आपण क्रशिंग करतो आणि क्रशिंग झाल्यानंतर जर रेड वाईन बनवायची आहे तर ती थ्रू आउट the process ग्रेपच्या स्किनसोबत फर्मेंट केली जाते, कारण रेड वाईनचा जो रेड कलर असतो तो नॅचरली ग्रेपच्या स्किनमधून ज्यूस पिकअप करतो, त्यामुळे तो नॅचरली डेव्हलप होऊ देण्यासाठी आपण स्किन कॉन्टॅक्ट त्यामध्ये प्रेझेंट ठेवतो. थर्ड टाईप जो मी तुम्हाला सांगितला ज्याला आपण म्हणतो रोजे वाईन. सो रोजेचा मिनिंग काय असतो, it's a pink colour in French language. So त्याच्यामध्ये तो पिंक कलर आणण्यासाठी दोन मेथड्स आपण यूज करतो. एक असतं ब्लेंडिंग, म्हणजे व्हाईट वाईन आणि रेड वाईन दोघांना आपण ब्लेंड करून मिक्स करून रोजे कलरची वाईन बनवू शकतो. दुसरं असतं पार्शियल स्किन कॉन्टॅक्ट मेथड, त्यामध्ये ग्रेपची स्किन आणि सीड फक्त स्किन आणि ज्यूस फक्त ग्रेपचा जो पिंक कलर आहे तो ज्यूसमध्ये येण्यापर्यंतच आपण ठेवतो, एक 6 ते 10 तासापर्यंत. एकदा तो ज्यूसमध्ये पिंक कलर आला की स्किन आपण सेपरेट करतो to prevent the further colour development आणि मग तो पिंक कलरचा ज्यूस फर्मेंट करून रोजे कलरची वाईन बनवतो. हे झालं ज्यूस एक्स्ट्रॅक्शन, क्रशिंग, प्रेसिंगपर्यंत.
त्यानंतरची जी प्रोसेस असते त्याला आपण म्हणतो फर्मेंटेशन, जे स्टेनलेस स्टीलच्या टँक्समध्ये होतं. सो ज्युसेस त्या टँक्समध्ये ट्रान्सफर केल्यानंतर त्याच्यामध्ये सॅक्रोमायसिस सेरेविसी नावाचा एक मायक्रो ऑर्गॅनिझम आपण टाकतो, जो ईस्टचा टाईप आहे. सो तो ॲज अ इनिशिएटर वर्क करतो, फर्मेंटेशन स्टार्ट करायचं काम करतो. तो नॅचरली फ्रूट ज्यूसमध्ये जी ग्रेप शुगर असते, फ्रूट शुगर असते, त्याला कन्झ्युम करतो आणि त्याला दोन बाय प्रोडक्टमध्ये कन्वर्ट करायचं काम करतो. त्याच्यामधलं फर्स्ट बाय प्रोडक्ट जे असतं ते आहे अल्कोहोल, जे सगळ्या वाईन्समध्ये आपण प्रेझेंट ठेवतो, आणि दुसरं असतं कार्बन डायऑक्साईड, CO2. But ते कंडिशनल असणार. जर एखाद्या वाईनमध्ये आपण कार्बन डायऑक्साईड ट्रॅप ठेवला, त्यामध्ये त्याचे बबल्स किंवा स्पार्कल्स फॉर्म होतात, त्याला आपण म्हणतो स्पार्कलिंग वाईन. आणि जर एखाद्या वाईनमध्ये आपण कार्बन डायऑक्साईड नाही ठेवला, ती क्लिअर, ट्रान्सपरंट, फिज फ्री बनते, त्याला आपण म्हणतो स्टील वाईन. Then fermentation जे आहे ते टँकमध्ये एक 15 ते 28 दिवसाची प्रोसेस असते. त्यामध्ये वाईनमध्ये जितक्या अमाऊंटमध्ये अल्कोहोल प्रोड्यूस झालं पाहिजे तेवढं प्रोड्यूस होऊन जाणार. त्यानंतरची नेक्स्ट प्रोसेस असते एकतर डिरेक्टली फिल्ट्रेशन किंवा बॉटलिंग. आणि जर एखाद्या वाईनवर आपल्याला रिझर्वचा टॅग लावायचा आहे तर एक ॲडिशनल स्टेप आपल्याला फॉलो करायला लागते, त्याला आपण म्हणतो एजिंग. सो एजिंग जर एखाद्या वाईनचं करायचं असेल, त्याचे पण दोन टाईप्स असतात. एक असतं टँक एजिंग, दुसरं असतं barrel ageing. So tank ageing जे आहे ते आपण व्हाईट किंवा रोजे वाईनचं करू शकतो, बट रेड वाईन जे आहे ते आपण फक्त आणि फक्त बॅरल्समध्ये एज करतो. सो त्याचं रिझन काय आहे? जेव्हा तुम्ही रेड वाईन कन्झ्युम करता, तुमच्या पॅलेटवर एक स्पेसिफिक ड्रायनेस येतो. सेम ड्रायनेस आपल्याला पॉमोग्रॅनेट, जांभूळ, आवळा, बीटरूट हे फ्रूट खाल्ल्यानंतर येतो. सो त्याचं रिझन आहे टॅनिन. जसं की मी तुम्हाला सांगितलं की रेड वाईन आपण ग्रेपच्या स्किनसोबत फर्मेंट करतो. सो स्किनमधून कलरच्या सोबतच ते टॅनिन्स पण त्या वाईनमध्ये जास्त येतात. सो जितकं जास्त टॅनिन असेल तेवढं ती तुम्हाला ड्राय किंवा हार्श माउथफील देण्याचं काम करते. सो त्याला थोडंसं कन्झ्युमेबल फॉर्ममध्ये, स्मूथ सटल व्हर्जनमध्ये कन्वर्ट करण्यासाठी त्याच्यामध्ये मायक्रो ऑक्सिजनेशनची प्रोसेस झाली पाहिजे आणि ऑक्सिजन एंटर करवण्यासाठी ओकवूडचे बॅरल जे आपण यूज करतो त्याच्यामध्ये छोटे छोटे पोर्स असतात, जे मायक्रो ऑक्सिजनेशन करून टॅनिनचा कंटेंट कमी करतात. म्हणून रेड वाईन नेहमी आपण वुडन बॅरलमध्ये एज करतो. टँक्समध्ये ओपनिंग्स नसल्यामुळे त्यामध्ये ऑक्सिजन एंटर नाही करू शकत, टॅनिन कमी नाही होऊ शकत, म्हणून आपण त्या टँकमध्ये एज नाही करत. आणि ह्याच्यानंतरची जी प्रोसेस असते, ॲक्च्युली बॅरल्समध्ये आपण मिनिमम 3 महिने आणि मॅक्सिमम 22 महिन्यापर्यंत वाईन्सला एज करतो. त्यानंतर मग असतं फिल्ट्रेशन आणि बॉटलिंग. जे बॅरल्स आपण यूज करतो ते आपण दोन कंट्रीजमधून आणतो, फ्रान्स आणि अमेरिका. प्रत्येक बॅरलची कॉस्टिंग असते 80,000 to 1 lakh rupees Indian रुपीजमध्ये आणि प्रत्येक बॅरलची कपॅसिटी असते नियर अबाउट 225 litre. म्हणजे एक बॅरलच्या वाईनमधून आपण नियर अबाउट 300 वाईनचे मोठे जे बॉटल्स आहे त्याचं बॉटलिंग फिनिश करू शकतो. हे एजिंग झाल्यानंतर फिल्ट्रेशन, स्टॅबिलायझेशन, बॉटलिंग, लेबलिंग ह्या कम्प्लिटली ऑटोमॅटिक मशीन्सवर होता. So that's all about my side. अशी आपल्याकडे वाईन बनवली जाते. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव अभिनव जोशी आहे. मी फ्रंट ऑफिस मॅनेजर आहे रेजेंटा सोमा वाईन विलेजबद्दल आणि we have a total rooms of 61 over here.
Out of which 36 are available at the wine village and 20 25 are in villas. ज्याच्यामध्ये दोन 7 BHK villas आहे आपल्याकडे आणि एक 3 BHK villa आहे. आणि आपल्याकडे एक सेपरेट कॉन्सेप्ट कॅटेगरी आहे बॅरल रूमची, ते स्पेसिफिकली आपण देतो कपल्सला आणि त्याचा एक्सपिरियन्स करायला हे सगळं गोष्टींचं तुम्ही you are most welcome to come to Regenta Soma Wine Village, Nashik. Thank you.
मैं राघव सेठी, मैं यहाँ पर रिजॉर्ट ऑपरेशंस मैनेजर हूँ। मैं आपको रिजॉर्ट के बारे में थोड़ा बताना चाहूँगा। हमारे यहाँ 61 रूम्स हैं, प्लस हमारे पास हमारे सिग्नेचर बैरल रूम्स भी हैं यहाँ पे।
Bureau report, NASHIKLOKSHAHINEWS, Nashik.